अर्धगोलाकार छप्पराच्या ग्रीन हाऊसची स्थापना. सर्वसाधारणपणे भारतामध्ये व्यावसायिक स्तरावर शेतीसाठी ग्रीन हाऊस बनवण्यासाठी एकशे पन्नास रुपयांपासून पंधराशे रुपये वर्गमीटर इतका खर्च येऊ शकतो. तर चला आज आपण जाणून घेऊयात अर्धगोलाकार छप्पराचे ग्रीन हाऊस कशा प्रकारे स्थानिक कारागिरांच्या मदतीने बनवू शकतो, ज्यामुळे त्याच्या बनवण्याचा खर्च कमी येऊ शकतो. ग्रीन हाऊस बनवण्यासाठी उंचावरील ठिकाण निवडावे, जेणेकरून पावसाचे पाणी तेथे थांबणार नाही. ग्रीन हाऊस जोरदार हवा व वादळापासून वाचवण्यासाठी प्रतिबंध म्हणून वृक्षांची मोठ्या प्रमाणात लागवड करावी. परंतु लक्षात ठेवा, याची सावली ग्रीन हाऊसवर पडणार नाही याची काळजी घ्यावी. निर्मितीपूर्वी आवश्यक साधनांचा अंदाज जरूर घ्यावा. पाईपाच्या फ्रेमपासून ग्रीन हाऊस बनवण्यासाठी जी आय पाईपांची निवड करावी. उभी भिंत बनवण्यासाठी चाळीस मिलीमीटर व्यासाचा व छप्पर बनवण्यासाठी पंचवीस मिलीमीटर व्यासाचा पाईप घ्यावा. चाळीस मिलीमीटर व्यासाच्या पाईपाला दोन दोन मीटर लांबीच्या तुकड्यांमध्ये कापावे. पंचवीस मिलीमीटर व्यासाच्या पाईपाला सहा मीटर लांबीवर गोलाकार वळवावे, ज्यासाठी पाईप वळवणारी हस्तचलित किंवा विजेवर चालणाऱ्या मशीनची मदत घेता येते. सहा मीटर स्टँडर्ड लांबीच्या पाईपला अशा प्रकारे वळवा की दोन्ही टोकांकडून पस्तीस डिग्रीचा कोन बनेल. या प्रक्रियेला सुलभतेने करण्यासाठी सपाट फरशीवर रेखाचित्र बनवून वाळवलेल्या पाईपांना व्यवस्थित रचनेनुसार वाकवले जाऊ शकते. आवश्यकतेनुसार पाईपांना तयार सुद्धा केले जाऊ शकते. त्यानंतर ग्रीन हाऊस बनवण्याच्या क्षेत्रात शेतामध्ये आयताकृती क्षेत्र बनवावे. यामध्ये लांबीच्या दोन्ही समान स्थानात खड्डे बनवून त्यामध्ये खुंट गाडावेत. लक्षात ठेवा, खुंट समान उंचीचे व अंतराचे असावे. त्यानंतर त्यामध्ये समान अंतराचे पाईप लावावे आणि ग्रीन हाऊसचा साचा उभा करावा. त्यानंतर पाईप नटांच्या साहाय्याने आवळावे. उभ्या पाईपांच्या भिंतींना नायलॉनच्या जाळीने झाका व छप्परावर प्लास्टिक फिल्म चढवा.